नमस्कार मंडळी, प्रेमाने बोला धन निरंकार जी. बघा, अवतारवाणीच्या तीनशे तीस नंबरच्या पदामध्ये शहंशाह बाबा अवतार सिंहजी महाराज काय सांगण्याचा प्रयत्न करतायत की ऐकून कानी पाहून नयनी त्या उपरी विश्वास करा, कथना ऐसे कर्म करुणी जीवन आपुले स्थिर करा, परिपूर्णाचा संग करुणी अपूर्णाचा त्याग करा, फसू नका हो जग बोलीला दृढ ऐसा विश्वास धरा, विचार करुणी माना वचना मानिल्यावरी फिरू नका, अवतार मिळवूनी सत्य कधीही असत्य जवळी करू नका. शहंशाहजी काय म्हणतायत, ऐकून कानी पाहून नयनी त्या उपरी विश्वास करा. जे आपल्या डोळ्यानं बघितलंय ना आणि जे आपल्या कानानं ऐकलंय ना त्याच्यावरच विश्वास ठेवा. एक साधं उदाहरण जर घ्यायचं झालं तर साधं लग्न करायचं म्हणलं तरी नुसता मुलीचा फोटो बघून कोणी लग्न करत नाही. त्यासाठी ती मुलगी बघतात, तिला चालता येतं का, तिला बोलता येतं का, हे सगळं बघतात, तेव्हा कुठेतरी त्याच्यावर विश्वास ठेवतात. मग आज आपल्याला तर हा परमपिता परमात्मा जो सगळ्या ग्रंथामध्ये वर्णून ठेवलेला आहे की ह्याला बघता येतं, ह्याला पाहता येतं, ह्याला अनुभवता येतं. आणि आज लोक म्हणतात देव काय कुठं बघण्याची वस्तू आहे का? मग का सांगितलं संतांनी की सभया अंतरी अवघा व्यापक मुरारी, हरी पाहिला रे हरी पाहिला. आम्ही पाहिला म्हणतायत ना, मग संत काय चुकीचं सांगतात का आम्हाला? पण मग आम्ही हा विश्वास कधी ठेवायचा आहे की आम्हालाही भगवंत पाहता येतो आणि आम्ही त्याला पाहायचंय असं. पुढे जाऊन शहंशाहजी म्हणतायत कथना ऐसे कर्म करुणी जीवन आपुले स्थिर करा. आपण जसे कथन करतो ना, आपण जसं बोलतो ना, त्याच पद्धतीनं आपले कर्मही झाले पाहिजे. बघा, आत्ताच दोन मिनिटापूर्वीच उदाहरण घ्यायचं झालं तर व्हिडिओ करण्यासाठी दासी मुलाकडे मोबाईल मागत होती आणि तो टाळत होता. दोन दिवस झाला व्हिडिओ करायचा होता तर तो मोबाईल द्यायला टाळत होता, उद्या कर उद्या कर असं म्हणत होता. दासी त्याच्यावर चिडली की आज तरी दे ना मोबाईल. त्यानं मोबाईल दिला, दासी घेतली, आवाजाचा ट्रायल करण्यासाठी प्रेमाने बोला म्हणलं, तेव्हा लगेच लक्षात आलं की आता दासी मुलावर चिडली होती आणि आता प्रेमाने बोला कोणाला सांगते. म्हणजे प्रेमाने बोला हे फक्त दुसऱ्याला सांगण्यासाठी आहे का? ते मला पण आचरणात आणायचंय. मला पण म्हणण्यापेक्षा मला सुद्धा आणायचंय. तसं सांगण्याचा भाव लक्षात घ्या. शहंशाहजी म्हणतायत की ऐकून कानी पाहून नयनी त्या उपरी विश्वास करा, कथना ऐसे कर्म करुणी जीवन आपुले स्थिर करा. जसं बोलताय ना तसं वागा.
दासीला लगेच लक्षात आलं. म्हणलं आताच दासी मुलावर एवढं चिडली होती आणि आता लगेच मोबाईल पुढे बसून प्रेमाने बोला म्हणते, ते कुठंतरी चुकतंय. मग जेव्हा ह्या आपल्या चुका आपल्या लक्षात येतात ना तेव्हा त्या चुका सुधारू शकतात. पण त्या दुसऱ्याच्या चुका जेव्हा आपल्या लक्षात येतात ना तेव्हा त्याचा काहीच उपयोग होत नाही. त्यांना सांगूनही ते पटत नसतं, त्यांना वाटतं ते स्वतःला लय शहाणं समजते म्हणून ते मला सांगते. पण ज्यावेळेस माझ्या चुका माझ्या लक्षात येतील ना तेव्हा मात्र त्या कुठंतरी दुरुस्त होऊ शकतात. काहीतरी मला कळालंय ना की माझं इथं चुकतंय, मी तिथं सुधरू शकतो का, तर तो माझा प्रश्न आहे. मी काय करायचं हे फक्त मीच करू शकते, पण दुसऱ्याने काय करायचं हे मात्र मी नाही करू शकत नाही. त्यासाठी सुधरायचंय मला. माझा सद्गुरू मला काय सांगतोय आणि तसं मी वागते का, तसं मी आहे का, तसं माझं आचरण आहे का, तशी माझी कृती आहे का, हे जास्त महत्वाचं आहे. बघा आपण म्हणू की आम्ही सत्संगमध्ये गेल्यानंतर सगळ्याशी प्रेमानेच वागतो की, या समाजामध्ये बाहेर पडल्यानंतर आम्ही सगळ्याशी प्रेमाने अगदी नम्रतेने वागतो की, पण घरातलं काय, आम्ही घरात कसे वागतो? जर घरातही आम्ही प्रेमानं आणि नम्रतेनंच वागत असू तर मात्र ठीक आहे, नाहीतर नुसतं जगाला दाखवण्यासाठी आम्ही बाहेर गेल्यानंतरच हे सगळं करत असू ना तर मग अवघड आहे नाही का. नाहीतर या जगाला दाखवण्यासाठी काय करून काय उपयोग आहे हो, काय काय फरक पडतोय या जगाला? आपण काहीही केलं कसंही असलं, चार दिवस नावं ठेवतील अगर चार दिवस न वाचतील, याच्यापेक्षा दुसरं काय करणार आहे हे जग? नाहीतरी ज्ञानाच्या गाडीत बसल्यानंतर टीका कुचंबना ही त्रास दुःख कष्ट ही अशी स्टेशनं तर येतच राहणार आहेत. पण त्यात नेमकं आपण कुठल्या स्टेशनवर उतरायचं हे मात्र आपल्या हातात आहे ना. नाहीतरी आपले पूर्वज आपल्याला सांगून गेलेत की ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे. पुढे जाऊन शहंशाहजी म्हणतायत की परिपूर्णाचा संग करुणी अपूर्णाचा त्याग करा, फसू नका हो जगबोलीला, दृढ ऐसा विश्वास धरा. मग खरं बघायला गेलं तर आज जगा या जगामध्ये परिपूर्ण असं काय आहे हो, काय आहे सत्य? ह्या जगामध्ये परिपूर्ण असं एकच सत्य आहे आणि तो म्हणजे हा भगवंत. आणि जेव्हा ह्या एका परमपिता परमात्म्याची, या परिपूर्णाची किंवा या सत्याची जेव्हा आपल्याला ओळख होते ना तेव्हा हे असत्य आपल्यापासून दूर जायला पाहिजे का नको? जायलाच पाहिजे. नंतर शहंशाहजींनी इथं सांगतायत की परिपूर्णाचा संग करून अपूर्णाचा त्याग करा. अशी ना एके ठिकाणी वाचलं होतं की नहाकर गंगा में सब पाप धो आया, नहाकर गंगा में सब पाप धो आया और वही से धोए पापों का पानी भी भर लाया. वाह रे इंसान, तेरा तरीका कुछ समझ नहीं आया.
जसं सांगण्याचा भाव लक्षात घ्या की इथं शायर काय म्हणतोय की आपण गंगेला जातो. आता तीर्थावर जाण्यासाठी विरोध नाही, जायलाच पाहिजे, माणूस आहोत आपण, तीर्थावर नक्की जायला पाहिजे. पण तिथं गेल्यानंतर आपण जेव्हा स्नान करतो तेव्हा आपल्याला वाटतं की आपली पापं धुतली गेली. पण खरं बघायला गेलं तर पाप हे शरीर करत असतं का हो? पाप करतं ते आपलं मन, आपले विचार. आणि तीर्थाने तीर्थाच्या स्नानाने फक्त आपलं शरीर धुतलं जाऊ शकतं, आपलं मन किंवा आपले विचार धुतले जाऊ शकत नाहीत. त्यासाठी तीर्थाला जाऊन तिथं स्नान करून माझी पापं धुतली गेली म्हणून तिथलंच पाणी कशात तरी भरून घरी आणणं आणि त्याची विधिवत घरी आणून पूजा करणं हे किती योग्य आहे? बघा, कडुलिंबाचा पाला चवीला कडू लागतो, पण त्यात त्याचा दोष आहे का? दोष आहे आपल्या जिभेचा. का तर मला सवय लागली, माझ्या जिभेला सवय लागली गोड खायची, ते मला कडू नको वाटते. आज आपण सुद्धा एखाद्याचा असा संग केला पाहिजे, जरी माझ्या सोबतच्या व्यक्तींचं काहीतरी चुकत असेल तर मी त्याला लगेच सांगितलं पाहिजे, तुमचं इथं चुकतंय, तुम्ही असं करू नका. भले त्याला माझा राग येईल. आता सत्य आजपर्यंत जगाला पटलंच नाही, नाही का? शहंशाहजी सुद्धा एके ठिकाणी म्हणतात की सत्याची वैरण ही दुनिया सत्य बोलण्या घाबरते, सत्याची वैरण ही दुनिया सर्व काळ निंदा करते. मग जरी माझा कुणाला राग जरी आला तरी हरकत नाही, पण मी सत्याची पाठ सोडली नाही पाहिजे. आज माझा मित्र चुकीचं वागतोय म्हणून मी त्याला सांगायचं नाही, आणि जेव्हा मला जी कोणती माणसं आवडत नाहीत त्यांचं चुकीचं मला पटकन दिसतंय, हा माझ्यातला खूप मोठा दोष आहे. मी सगळ्यांना सांगितलं पाहिजे बरोबर काय चूक काय. याचा अर्थ मी सांगतच फिरायचं नाही की तुमचं इथं चुकतंय, तुमचं इथं बरोबर आहे. पण जेव्हा आपल्या संपर्कातील लोकांचं तरी काहीतरी चुकत असेल, ते आपलं ऐकायला तयार असतील, त्यांना तरी सांगा तुमचं इथं चुकतंय, तुम्ही असं करू नका. भले त्यांना राग आला तरी हरकत नाही. तर खरा मित्र तोच असतो जो तुमच्या चुका दाखवतो, जो आरशासारखा स्पष्ट तुम्हाला तुम्ही दाखवतो, तुम्ही कसे आहात हे तुम्हाला दाखवतो. त्याच्यासाठी कुणाला राग जरी आला, अगर कोणी काही जरी म्हणलं तरी तुमची भावना कशी आहे हे जास्त महत्वाचं आहे. तुम्हाला फक्त त्याला सुधरायचंय ना, एवढीच भावना मनामध्ये असेल ना, तर भले कोणाला काहीही वाटू, त्याच्याबद्दल आपल्याला काहीच वाटून घ्यायची गरज नाही. का तर माझी भावना शुद्ध आहे. बघा पुढे शहंशाहजी म्हणतायत की विचार करुणी माना वचना मानिल्यावरी फिरू नका, अवतार मिळवूनी सत्य कधीही असत्य जवळी करू नका. शहंशाहजी म्हणतायत अगोदर विचार करा, कुठलीही वचनं मानायच्या अगोदर, ऐकायच्या अगोदर विचार करा, कोणतीही गोष्ट करायच्या अगोदर विचार करा. आणि विचार करून एखादी गोष्ट कराल ना, त्याच्यातून मात्र माघारी फिरू नका.
आता या विचाराहून दासीला आठवतंय की विचार करा म्हणल्यानंतर आपण कशाचा विचार करायला पाहिजे हो? एक उदाहरण दासीला आठवते बघा. एक मुंबईचा जावई असतो, त्याची सासरवाडी खेड्याची असते. तो सासरवाडीला दिवाळीसाठी आलेला असतो. आता तिथं आल्यानंतर त्या सासऱ्याच्यात एक म्हैस असते, त्या म्हशीची शिंग गोल गोल असतात. आता जावई विचार करतो, थोडी मस्त गोल शिंग आहेत, ह्याच्यात जर डोकं घातलं तर निघल का? जावई विचारच करतो, घालत काही नाही. दिवाळी संपते, जावई वापस मुंबईला निघूनही जातो. दुसऱ्या वर्षी अजून दिवाळीला येतो, हाच विचार त्याच्या डोक्यात, ह्या शिंगात मुंडकं घातलं तर निघल का? पण त्याही वेळेस घालत नाही, वापस जातो. आता तिसऱ्या वर्षी येतो तेव्हा मात्र म्हणतो, आपण दोन तीन वर्ष झालं विचारच करतोय, खरंच घालून बघू ह्याच्यात डोकं निघतंय का नाही. आता हा जावई जातो, म्हशीला धरतो आणि त्या म्हशीच्या शिंगात डोकं घालतो. आता जसं शिंगात डोकं घातलं तसं म्हशीनं दावं तोडलं आणि म्हैस अशी पळत सुटली. बापरे, काही असेल सगळा विचार करून कसं कसं होतंय नाही का? बघा आता ती म्हैस सुटली, एवढी पळत सुटली, सगळे लोक बघतायत, अरे काय झालंय काय झालंय. मुलं तर अगदी हसत खेळत त्यांच्या मागं पळतायत. मुलांना काय कळत नाही नाही का, मुलांना कोणत्याही गोष्टीत आनंद घेत असतात. पण काही वयस्कर लोक म्हणतात, अरे अरे हा तर अमक्याचा जावई आहे, पकडा पकडा त्याला. आता काही लोक मिळून त्या म्हशीला पकडतात आणि कसं तरी कसं तरी करून त्या जावयाचं डोकं त्या शिंगातून बाहेर काढतात. तेवढ्यात एक शेजारी उभा राहिलेला गृहस्थ म्हणतोच, अहो जावाई बापू, जरा तरी विचार करायचा की शिंगात डोकं घालायच्या अगोदर. जावायनं तरी गप्प बसावं का? जावाई म्हणतो, अहो तीन वर्ष झालं विचार तर करत होतो. तसं सांगण्याचा भाव एवढाच आहे की विचार करायचा आहे ना तर कुठल्या तरी चांगल्या गोष्टीचा तरी करा. असल्या फालतू गोष्टीचा विचार करून काय उपयोग होणार आहे? शहंशाहजी म्हणतायत की विचार करूनी माना वचना मानिल्यावरी फिरू नका. विचार कोणत्या गोष्टीचा करायचा आहे? अहो आम्ही जेव्हा ज्ञानाला बसतो ना, ब्रह्मज्ञान घेते वेळेस आम्हाला जेव्हा सांगतायत ना सद्गुरु स्वरूप महात्मा की हे असं आहे ते तसं आहे, तेव्हा त्यांच्या समोर प्रश्न मांडा, हे असंच का आहे, ते तसंच का आहे. अहो जोपर्यंत तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होत नाहीत ना तोपर्यंत तुम्हाला त्याची उत्सुकता आहे असंच होत नाही. अहो प्रश्न निर्माण व्हायला पाहिजेत. अहो छोटंसं उदाहरण घ्यायचं झालं ना, आम्ही एखाद्याला म्हणू की आमच्या इथं कार्यक्रम आहे तुम्ही या बरं का, तो व्यक्ती जर म्हणेल ना हो, तेव्हा शंभर टक्के समजायचं तो व्यक्ती येणारच नाही. पण एखाद्याला म्हणू की आमच्यात कार्यक्रम आहे या, त्यावेळेस तो म्हणेल कधी आहे कार्यक्रम, किती तारखेला आहे, किती वाजता यायचंय, तेव्हा समजायचं की तो नक्की येईल.
अहो, ज्यानं तुम्हाला विचारलंच नाही कार्यक्रम किती वाजता आहे, किती तारखेला आहे, कधी यायचंय, काय नाही, तो कसा येणार? अगदी त्याच पद्धतीनं ज्ञान घेताना तुम्हालाही जर काही प्रश्न पडले नाहीत तर तुम्हाला ज्ञान समजेल कसं? आणि ते ज्ञान सत्य आहे का नाही हे तुम्हाला कळेल कसं? दासी तर म्हणेल की तुम्ही ज्ञान घेताना त्याला सत्य मानूच नका. ऐकून घ्या, दासी म्हणेल की तुम्ही त्याला सत्य मानू नका. तुम्ही धर्मग्रंथाचा, प्रत्येक धर्मग्रंथाचा सहारा घ्या, बघा की खरंच हे सांगतायत आणि ते सांगतायत ते बरोबर आहे का, तर तुम्ही सत्य माना. नाहीतर उगाच नंदीबैल गुबू गुबू करण्यानं काही होणार नाही, नाही का? नंतर शहनशाहजी म्हणतायत की विचार करूनी माना वचना मानिल्यावरही फिरू नका. आणि एकदा जर तुम्हाला हे सत्य कळालं ना, मग मात्र फिरू नका, मग मात्र याच्याशी एकनिष्ठ राहा. शेवटच्या वेळेमध्ये अवतार सिंहजी महाराज म्हणतात की अवतार मिळवून सत्य कधीही असत्य जवळी करू नका. जेव्हा आपल्याला हे सत्य कळालंय ना, तेव्हा मात्र या असत्याला आपल्या जीवनामध्ये स्थान द्यायचं नाही. असत्य म्हणजे तरी नेमकं काय आहे? सत्य हा भगवंत आहे, हा परमात्मा आहे, मग असत्य काय आहे? दासी सांगेल, दासीच्या विचारानुसार दासी सांगेल. दासी काय एवढी महान नाही की तुम्हाला अगदी व्यवस्थित बरोबरच असेल, पण दासीला जसं वाटतंय ते सांगेल की असत्य म्हणजे ही अंधश्रद्धा असेल. त्यामुळे जेव्हा आपल्याला हा भगवंत कळाला, हे सत्य कळालं, तेव्हा मात्र या अंधश्रद्धेला आपल्या जीवनामध्ये स्थान देऊ नका. का तर आज आपण करतोय ना, तेच पुढं आपली मुलं बाळ करणार आहेत. त्याच्यामुळे जे काही आपलं आचरण, रोजचा जो काही व्यवहार असला पाहिजे तो सत्याला धरूनच असला पाहिजे. चुकीची कर्म आमच्याकडून होऊ नयेत आणि आपण त्या गोष्टीचे साक्षीदार सुद्धा होऊ नयेत असं दासीला तर वाटतं. असं त्या सद्गुरूकडे एवढीच प्रार्थना करूयात की आम्हाला सद्बुद्धी द्या, तुम्ही जे जे सांगतायत ना ते करण्याची ताकद आम्हाला द्या. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या इतर सत्संगी बांधवाबरोबर किंवा आपल्या सत्संगच्या व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवायला विसरू नका. सद्गुरूकडे फक्त एवढीच अरदास करूयात की अब छोड़ दिया इस जीवन का भार तुम्हारे हाथों में, अब जीत तुम्हारे हाथों में, अब हार तुम्हारे हाथों में. प्रेमाने बोला, धन्य निरंकार.